नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेच्या लाभाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. कारण नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अर्ध्या तासात वितरित केला जाणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्यातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकऱ्यांना सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे सहा हप्ते वितरित करण्यात आले असून आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली नमोचा सातव्या हप्त्याला मंजुरी दिली असून पुढील अर्ध्या तासात नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. मात्र त्याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी काही महत्त्वाची माहिती दिली आहे. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा बोगस लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांना देवेंद्र फडणवीस यांनी मोठा दणका दिला आहे. कारण आतापर्यंत जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने किंवा नियमात बसत नसतानाही नमो शेतकरी योजनेचे पैसे उचलले असतील तर ते पैसे तुम्हाला परत भरावे लागणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही पात्र नसतानाही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर सावधान. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळवण्यासाठी तुमच्याकडे फार्मर I D असणं आवश्यक आहे, अन्यथा नमोचा सातवा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. मित्रांनो, येत्या अर्ध्या तासात, होय मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, येत्या अर्धा तासात नमोचा सातवा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा होणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावर अवघ्या दहा दिवसात वर्ग होईल, अशी माहिती आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणीला मोठा हातभार लागणार आहे. धन्यवाद.